नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रेशनच्या तांदळाची इडली. कापसासारखी बघा पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशी इडली झालेली आहे, अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार. बघा रेशनच्या तांदळाची सुद्धा मस्त इडली तयार होते, जाळीदार आणि स्पॉन्जी. तर आज आपण इडली आणि चटणी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ स्वच्छ करून घेतलाय. आता हा तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. तर इथे दोन वाटी तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली. उडदाची डाळ थोडीशी कमी घेतली तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा अर्धा चमचा आपण मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाण्यामुळे छान इडली पीठ फुगलं जातं. तर बघा तांदूळ आणि इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली तांदूळ आणि डाळ. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर इथे आपण पाणी घालून घेतले आणि हेच पाणी आपण नंतर पीठ वाटताना वापरणार आहोत. तर डाळ आणि मेथीचे दाणे एकत्र भिजत घातलेले आहेत. डाळीमध्ये थोडंसं जास्त पाणी ठेवायचं म्हणजे डाळ चांगली फुगली जाते. तर हे बघा आता आपण हे पाच ते सहा तासांनी आपण हे डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. पाच ते सहा तासानंतर आपण बघतोय हे बघा डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत. आता आपण हे वाटून घेणार आहोत. तर हे पाणी अजिबात फेकून न देता याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर तांदूळ अगोदर वाटून घेणार आहे मी. तांदूळ ही पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे आणि हे पीठ चांगलं रवाळ वाटून घ्यायचं. तांदूळ थोडेसं रवाळ वाटून घ्यायचं म्हणजे इडली छान रवाळ आणि खुसखुशीत होते. हे बघा मस्त पीठ तयार झालेलं आहे. आता हे एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ह्या डब्याचं झाकण चांगलं पॅक आहे म्हणून याच्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. ज्या डब्याचं झाकण व्यवस्थित असं पॅक बसतं त्याच्यातच हे पीठ ठेवा, म्हणजे छान पीठसुद्धा फुगलं जातं थंडीच्या दिवसातसुद्धा. तर हे बघा आता डाळ ही पाण्यातून बाहेर काढून घ्यायची आणि अगोदर डाळ आणि मेथीचे दाणे हे एकत्र भिजत घातले असल्यामुळे जरा थोडासा लालसर कलर आलेला आहे या पाण्याला. डाळ वाटून घेतली आणि तेच थोडंसं पाणी वापरून मी डाळसुद्धा चांगली बारीक वाटून घेतली. डाळीचंच पाणी वापरल्यामुळे छान पीठसुद्धा फुगलं जातं. तर हे बघा सगळी डाळसुद्धा वाटून घेतली आणि लास्टला जे मिक्सरच्या भांड्याला पीठ चिकटलं जातं त्यामध्येच थोडं डाळ भिजवलेलंच पाणी शिल्लक आहे तेच मी मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सर एकदा फिरवून घेतला. तर हे बघा पूर्ण पीठ निघाले आणि अजिबात मिक्सरला थोडंसुद्धा चिकटलं नाही. हे बघा डाळ आणि तांदूळ सगळं वाटून झालेलं आहे. आता आपण डब्याचं झाकण लावून घेतले. आता हे दुसऱ्या दिवशी आपण सकाळी बघणार आहोत. हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी कसं पीठ फुगलेलं आहे इडलीचं. अजिबात त्याला सोडा इनो काही घालायची गरज नाही. मेथीचे दाणे आणि डाळी भिजवलेलं पाणीच आपण वापरल्यामुळे एवढं छान पीठसुद्धा फुगलं जातं. पावसाच्या दिवसात सुद्धा इडलीचं पीठ छान फुगलं जातं. तर मी इडली जेवढी करायची तेवढंच पीठ काढून घेतलं, त्यामध्ये मीठ घातले आणि पीठ छान फेटून घेतले. आता इडलीच्या प्लेटला सगळ्यात तेल लावून घेतले आणि इडली पात्रात पीठ घालून घेतलं. आता हे इडली आपल्याला वाफवून घ्यायची.
दहा मिनिट आता आपण इडली वाफवून घेणार आहोत. छान इडली तयार होते. आता आपण चटणी बघूया तोपर्यंत. तर इथे मी अर्धी नारळाची वाटी घेतली, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. नारळ वगैरे खिसण्याची गरज नाही. त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतले. चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्यात. लहान लहानच आहेत हिरव्या मिरच्या, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तिखट. चवीपुरतं मीठ घातलंय. दोन चमचे फुटाण्याची डाळ घालून घेतली आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा मी याच्यामध्येच घातलेत. एक चमचा एवढी साखर घालून घेतली आणि लिंबाचा रस घालून घेतलाय आणि हे मिक्सरला आता बारीक फिरवून घेतले आणि नंतर पाणी घालून परत बारीक चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, पाणी घातल्यानंतर छान चटणी तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी करून घेणार आहोत. फोडणी घातल्यामुळे सुद्धा छान चटणीला स्वाद येतो. फोडणीच्या पळीमध्ये तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झाले, मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यावर जिरं घातले आणि अर्धा चमचा उडीद डाळ घालून घेतली. छान लालसर झाली उडीद डाळसुद्धा. गॅस बंद केलाय. कढीपत्त्याची पानं तोडून घातलेत आणि लाल दोन मिरच्या घातल्यात आणि फोडणी छान चुरचुरीत अशी झालेली आहे. आता ही चटणीवर घालून घेतली, मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त वास येतोय, चटणी छान तयार झालेली आहे. आता आपण इडलीसुद्धा बघूया. इडलीसुद्धा छान तयार झाली. हे बघा, मस्त इडलीसुद्धा तयार झाली. अजिबात इनो सोडा वापरण्याची गरज नाही. पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये सुद्धा या प्रकारे जर पीठ भिजवलं तर छान इडल्या तयार होतात. तर हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त इडली तयार झाली, अजिबात चिकट झालेली नाही किंवा अशी गिळगिळ झालेली नाही. मस्त स्पॉन्जी आणि कापसासारखी पांढरी शुभ्र अशी इडली तयार झाली. तर हे बघा, जाळी मागच्या साईडने सुद्धा दाखवते, मस्त जाळी पडलेली आहे आणि स्पॉन्जी अशी इडली तयार झाली. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.